जय हिंद दोस्तो, मी पोलीस नाईक युगराज खानू पुजारी मी आपल्यासमोर घेऊन येत आहे पोलीस क्राईम फोटोग्राफीची एक व्हिडिओ सिरीज. ही व्हिडिओ सिरीज बनवण्याचा उद्देश एकच आहे, ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये पोलीस क्राईम फोटोग्राफीमध्ये गोल्ड मेडल प्राप्त केलं त्यावेळी महाराष्ट्रातील माझ्या अनेक मित्रांनी, अनेक पोलीस फोटोग्राफर मित्रांनी मला विचारणा केली की डेमो कसा करावा, डेमोच्या पायऱ्या कशा असतात, डेमोमध्ये किती मिनिटामध्ये किती फोटो घ्यावे लागतात. म्हणून मला जे आमच्या Prashant Khandagale sir, Suresh Randal sir, Sunil Mane sir व समीर शेख सर या सर्वांच्याकडून जे गोल्डन पॉईंट शिकायला मिळाले ते सर्व या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. यातूनच MSPDMची स्पर्धा खेळताना किंवा AIPDMची स्पर्धा खेळताना आपल्याला नक्की मदत होईल, हाच एक उद्देश आहे. क्राईम फोटोग्राफी करताना तसेच MSPDMची स्पर्धेसाठी सहभागी होताना आपल्याला 10 ते 15 मिनिटांमध्ये 4 फोटो घ्यावे लागतात. तर हे 4 फोटो कशा प्रकारे घ्यावे, हे फोटो घेण्याची टेक्निक काय आहे, जी मला फर्ग्युसन कॉलेजला महामुनी सरांनी शिकवली, आमचे CIDचे जे 4 शिक्षक आहेत यांनी जे मला शिकवलं तेच या व्हिडिओ सिरीजमधून मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. फोटो क्रमांक 1 मध्ये नंबरिंग करावी का नाही करावी, करावी तर कोणत्या पद्धतीने करावी, फोटो क्रमांक 1 मध्ये स्केलिंग करणं किती गरजेचं आहे, आपण नॉर्थ व नॉर्थ ॲरो कसा सेट करावा, तसेच ज्यावेळी आपण सीन ऑब्झर्वेशन करतो त्यावेळी सीन ऑब्झर्वेशन करताना कोणती पद्धत वापरावी, कशा पद्धतीने सीन हाताळावा, सीन पाहणी कशी करावी, सीनमध्ये पडलेल्या इतर वस्तू कशा हाताळाव्यात, या संदर्भात ही या सिरीजमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तसेच फोटो क्रमांक 2 मध्ये कोणत्या प्रकारची माहिती आपण शो करायची आहे, कोणत्या प्रकारची माहिती आपण हाईड करायची आहे, तिथे स्केलिंग करणं किती गरजेचं आहे, चेस नंबर ठेवावा तर कोणत्या दिशेला ठेवावा, या संदर्भात फोटो क्रमांक 2 मध्ये माहिती आपण पाहणार आहोत. फोटो क्रमांक 3 मध्ये स्केलिंग, मीटरिंग, कापड कोणत्या पद्धतीचं वापरावं या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तसेच अतिशय महत्त्वाचा फोटो म्हणजे फोटो क्रमांक 4, ज्यामध्ये आपण चान्स प्रिंटचा फोटो घेणार असतो. चान्स प्रिंटला लाइटिंग करायची असेल तर ती किती डिग्रीवर लाइटिंग करावी, लाइटिंग करताना कोणत्या प्रकारची लाईट वापरावी, जर लाईट वापरण्यास परवानगी आपल्याला कमिटीनं नाकारली तर आपण कोणत्या प्रकारची लाईट वापरावी, फ्लॅश बाउन्स कसा करावा, या संदर्भात फोटो क्रमांक 4ची आपण माहिती या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. आपल्याला 4 फोटो घेत घेत ओरल परीक्षा सुद्धा द्यावी लागते. मग ओरल परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, आपल्या कॅमेऱ्याचे कोणतं नॉलेज आपल्यापर्यंत असायला हवं, ओरलचे कोणते प्रश्न असतात, त्याची उत्तर काय आहेत, या संदर्भात ही या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत.
ज्या दिवशी आपण डेमो MSPDMची स्पर्धा असेल किंवा AIPDMची स्पर्धा असेल, ज्या दिवशी आपला डेमो असतो त्या दिवशी एक्झाम डे दिवशी आपण कोणती काळजी घ्यायला हवी ह्या बाबींचा सुद्धा आपण विचार करणार आहोत. या बाबी जरी छोट्या छोट्या वाटत असल्या तरी स्पर्धेच्या दिवशी खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्यामुळे एक्झाम डे दिवशी आपला माइंड सेट कसा असावा, ती फ्रिक्वेन्सी असते एक्झामची, त्या फ्रिक्वेन्सीमध्ये स्वतःला मॅच कसं करून घ्यावं, ती फ्रिक्वेन्सीचा उपयोग आपण आपल्या स्पर्धेसाठी कसा करून घ्यावा, ह्या बाबींचा सुद्धा आपण विचार करणार आहोत. अखिल भारतीय पोलीस ड्युटी मीटमधील पोलीस क्राईम फोटोग्राफीचा जो सीन आम्ही केला, ज्या ऑल इंडियाच्या कमिटीनं सीन आम्हाला अरेंज करून दिला होता, तो सीन त्यांनी अरेंज कसा केला होता, सीन अरेंज करण्याची त्यांची पद्धत कोणती असते, सीनमध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात व कोणत्या गोष्टी फसवण्यासाठी दिलेल्या असतात, या सर्व गोष्टींचा डेमो एक्सप्लेन करून मी तुम्हाला सांगणार आहे. गोल्ड मेडल किंवा सिल्वर मेडल प्राप्त करतो त्यावेळी आपल्याला अखिल भारतीय स्तरावर ड्युटी मीटला जाण्याची संधी मिळते. याच संधीमध्ये आपण फक्त आपल्याला प्रेझेंट करत नसतो, तर आपण आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व अखिल भारतीय स्तरावर करत असतो. त्यामुळे आपण पूर्ण तयारीने व पूर्ण कष्टाने या स्पर्धेला सामोरं जाणं गरजेचं असतं. म्हणूनच मी ज्यावेळी कॅम्प अटेंड केला त्यावेळी माझी दिनचर्या कशी होती, मी कॅम्पमध्ये कसा इन्व्हॉल्व होतो, माझा पूर्ण वेळेचा उपयोग कसा मी या कॅम्पसाठी माझ्या स्पर्धेसाठी करून घेतला, याची दिनचर्या कशी होती माझी, या संदर्भात थोडी चर्चा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण करणार आहे. अखिल भारतीय स्तरावर पोलीस क्राईम फोटोग्राफीमध्ये जर गोल्ड मेडल, ब्रॉन्झ मेडल किंवा सिल्वर मेडल प्राप्त करायचं असेल तर माझी स्ट्रॅटजी कशी असली पाहिजे, ती स्ट्रॅटजी मी कशी फॉलो केली होती किंवा मी माझ्या ध्येयाच्या पायऱ्या कशा पाडल्या होत्या, ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मी माझ्या डेमोची विभागणी कशी केली होती, ती डेमोची विभागणी कोणकोणत्या भागात केली होती, या सर्वांची चर्चा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण करणार आहोत. रेग्युलर पोलीस स्टेशनला काम करत असताना क्राईम सीनची फोटोग्राफी करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी आपण टाळाव्यात, या संदर्भात नक्कीच माहिती मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओ सिरीजचा आपल्याला थोडा तरी फायदा होत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो नक्की करा.